हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर आज लय लवकर उठली आणि लवकर उठायची सवय लावली बरं का आजपासून. चांगलं असतं, जेवढं लवकर उठलं तेवढं फ्रेश वाटतं. आंघोळ वगैरे केली, लवकर देवपूजा वगैरे केली. इकडे स्वामींच्या फोटोलासुद्धा अगरबत्ती लावलेली आहे, बघू शकता. मयंक अजून झोपलेलाच आहे, जोपर्यंत त्याच्या शाळेचा टाईम होत नाही तो वाया काय लवकर उठत नाही. तर इकडे दूध तापवायला ठेवलं आहे, हे रात्रीचं दूध आहे आणि हे दळण आणून ठेवलं आहे.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर मी लवकर उठली आज. आजच काय तर मी आता रुटीनच ठेवलेलं आहे लवकर उठायचं. यूट्यूबवरच्या सासवा कामात आल्यात, तर चला आपलंच भलं होतंय त्याच्याने, नाही का. निगेटिव्ह कमेंटला पण पॉझिटिव्ह कसे घ्यायचे आपण, तर ते आता ट्राय करूया, ठीक आहे. तर आता मी उठलेली आहे, लवकर उठली, पहिले ब्रश केलं, आंघोळ केली, देवपूजा केली, देवपूजा पण झालेली आहे. आणि आता इकडे मयंकसाठी पाणी ठेवलेलं आहे. अजून चहा पाणी नाही, नाश्ता नाही, काही नाही, काही नाही, कारण खा आंघोळीच्या अगोदर खायचं नाही असं माझ्या यूट्यूबच्या सासवांचं म्हणणं आहे. तर असू द्या. इकडे दूध तापवून ठेवलेलं आहे, आता चहा ठेवते मी. आणि काय झालं, मयंक पण आज लवकर उठलेला आहे बघा. हाय कर, गुड मॉर्निंग.
हा, Good morning.
हां, तर मयंक बी लवकर उठलेला आहे आणि मी बी तयारी करून आवरून बसली. का तुम्हाला वाटत असं एवढं सकाळी सकाळी कशाला तयारी केली, तर एक प्रमोशन आला होता, एक प्रमोशन दिला, बाकी काही नाही. आणि आता आम्ही काम आवरणार आहे. तर आमचा फॅन ठीक झाला आहे बरं का, कूलर लावायची वेळ नाही आली, फॅन ठीक झाला. ठीक झाला म्हणजे लावून पाहिला, भीती घाबरत घाबरत पड पडणार तर नाही, पडणार तर नाही, असं करत करत लावून पाहिला, बाबा काय नाही पडला. मग काय आता काही गरज नाही आहे फॅनवाल्याला सुधरावायला बोलवायची. तर चला आता मी चहा ठेवते, या तुम्ही पण चहा प्यायला. मला ना मेहंदी लावायची आहे बघा, सगळे केस पिकलेत, पांढरे पांढरे झालेत. पेस्ट केस तर ऑलरेडी पिकलेले आहेत, पण
ए, केसाला तू कोण मेहंदी लावतो ग?
मेहंदी लावतेत रे. तर मी ना हां ते कसं तरीच हाताला बी लावते, केसाला बी लावते, आणि कोंडा बी लई झालं आहे बघा डोक्यात.
मेहंदी तर हाताला आता.
तर मेहंदी लावायची आहे मला, आज जाते मॅडमकडे मेहंदी लावायला.
अरे मग
पोस्टात बी जायचे आहे, लाडक्या बहिणीचे पैसे आले आहेत बरं का मित्रांनो. तर पोस्टात बी जायचे, ते पैसे पोस्टामध्ये मी दरवेळेस आहे ना लाडक्या बहिणीचे पैसे कधी खर्च करत नाही, ते पैसे तसेच जपू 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 ठेवते आणि काय आपल्याच कामात येतात नंतर, नाही का.
तर चला मग एका टायमाला यूट्यूबचं पेमेंट वगैरे नाही झाल्यावर ते पैसे कामात येतील. आणि आता नाहीच होणार आहे या महिन्यात मला वाटतं. आता काय माहिती पुढचा मोबाईलचा हप्ता आणि गाडीचा हप्ता त्याच्यातच जातो काय. तर बरं असू द्या, चला आता मी आवरते पटापटा, चहा वगैरे ठेवते, मयंकचं बी पटकन आवरून देते. लवकर कामं आवरले की लवकर बरं वाटते. आता बघा बरं कसं वाटते, एकदम भारी वाटते ना, मस्त घासून चकाचक मस्त ठेवलेत. तर आज बी काहीतरी काम निघेलच, हे हे घासून काढायचं आहे सगळं दाखव. तर आता मयंकच्या बड्डेचं बी काही टेन्शन नाही राहिला. मयंकच्या बड्डेची प्लॅनिंग अशी केलेली आहे.
मीच केली.
हो तू करशील.
मी सांगितलं तुला काय काय.
तर संध्याकाळी बड्डे करणार आहे मयंकच्या, म्हणजे शाळा बी होईल त्याची आणि बड्डे बी होईल. तर संध्याकाळी बड्डे करणार आहे बाहेर. तर एक दोघं जण येणार आहेत, तर आम्ही बाहेर हॉटेलला त्याचा केक काटून तिकडंच बड्डे सेलिब्रेट करणार आहोत. तर फक्त ड्रेस घेतलेला आहे, केक काटू झालं, अशा पद्धतीने बड्डे करणार आहोत. तर काही मोठा वगैरे नाही, मोठा असता तर मग सगळ्यांना बोलवलं असतं. तर मोठा बड्डे केला होता, पाचवा केला होता नॉर्मली जसं आपल्याकडून पॉसिबल होतं आहे तसं. तर ठीक आहे मग चला तुम्ही कंटिन्यू करा, बोलते तुम्हाला थोड्या वेळाने. तर याला म्हणतात गोद में बच्चा और गाव में ढिंडोरा. आता तुम्ही म्हणणार कशाला, ते सांगते तुम्हाला. अख्खा घर हुडकून काढलं. रात्री आहे ना पाव कॅरी बॅगमध्ये होत होते ते मी पातेल्यात काढून ठेवले, हे बघा. आणि अख्ख्या घरभर हुडकते, पाव कुठे आहे, पाव कुठे आहे, कुठं ठेवले कुठं ठेवले. तर या चहा ठेवला, इकडे चहा प्यायला या. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट, दोनच घ्या, लई नाही खायचे. हा खाण्यावरून बी एक गोष्ट सांगते तुम्हाला, त्या अगोदर ही गोष्ट सांगते बघा. तर हे आहे ना कप, या कपामध्ये पाणी भरलेलं आहे बघा, असं वाजतंय. तर आता हे निघणार कुठून, घुसलं कुठून तेच कळना, तर निघणार कुठून. हे बघ याच्यामध्ये पाणी आहे जमा, तर हे थोडंसं इथून फुटलं, याच्यातूनच गेला असेल असं मला वाटतं, पण याच्यातून निघत नाही ना असं. तर काही उपाय असेल तर सांगा राव, स्टीलच्या कपामध्ये पाणी घुसलं. बरं ते सोडा, आता खाण्यावरून खाण्यावरून विषय असा आहे, रात्री मी लाईव्ह आलती, कोल्ड कॉफी केली होती, मस्त झाली बरं का, तर पाहिजे तशी झाली होती. तर कोल्ड कॉफी केली होती मी, तर मयंकला दिली नाही, म्हणजे दिली नाही म्हणजे पिली त्यांनी, अर्धी त्यांनी पिली अर्धी मी पिली. तर सुरुवातीला त्याला मी नको पिऊ म्हणले, तर काही लय अतिशहाण्या महाराण्या काय स्वतःला समजतात काय माहिती, यांना अकलीचा भाग आहे का नाही, का ते गुडघ्यात अक्कल आहे राम जाणे. तर म्हणे पोराला पिऊ देत नाही कोणती बी आई, पोराला अगोदर खायला देते नंतर स्वतः खाते वगैरे. तर मी प्रत्येक आईचंच आहे, माझंच नाही, मी उपाशी राहीन पण आपल्या पोराचं पोट भरीन, प्रत्येक आईच्या बाबतीत हे आहे. पण काही काही मूर्ख बाया आहेत ना, त्यांना डोकंच राहत नाही, त्यांचं गुडघ्यात राहते, बरोबर आहे. तर ती म्हणे पोराला कॉफी देत नाही स्वतःच पिते. तर तुमच्या माही माहितीसाठी सांगते, काइंड your information की मुलांना कॉफी चालत नाही. नॉर्मली बस त्याला तरी बी एक दोन घोट देते, तेच लय झालं. शक्यतो लहान लेकरांना कॉफी किंवा हे असलं ते बाहेरचं द्यायचं नसतं. लय कमी केलं आहे आम्ही, लय आम्ही व्हिडिओ पाहतो त्याच्यातून शिकतो, त्याच्यामुळे तुम्ही बी आमचे व्हिडिओ पाहून शिका. लहान लेकरांना असलं काही द्यायचं नसतं, कळलं का?
कळलं तुला? हां, व्हेरी गुड. तू आंघोळ करून काऊन नाही उठला?
आ. मी उठणारच नाही मग उद्यापासून.
आम्ही उद्यापासून झोपलेच राहू. आम्ही मी आंघोळ मी उठायच्या अगोदर आंघोळ करते बरं का. यो मयंक कसं काय उठायच्या अगोदर आंघोळ नाही केली? मित्रांनो, तर आता लाईट गेली होती सकाळी सकाळी, रोजच लाईटचा प्रॉब्लेम व्हायला लागला. आताशी लाईट आलेली आहे, आता मोटर चालू केली वाटतं कोणतरी. तर हे राहिलेले भांडे लावत होती मी आता. आणि आता मी चहा ठेवलेला आहे इकडे, तर या तुम्ही चहा प्यायला. अशीच आमची कॉमेडी चालते सकाळी सकाळी. मयंकची लई मज्जा घेते, मयंक लई चिडपोक आहे, चिडतो तो. <laughs> तर या तुम्ही चहा पाव खायला. बोलते आता थोड्या वेळाने, थांबा जरा. तर मी स्वयंपाकाला लागली पटकन. आता चपात्या वगैरे करून ठेवल्या इकडे. आणि आता मी आज नवीन रेसिपी करते. लई दिवस झाले पिठलं खाल्लंच नव्हतं, मग म्हणलं पिठलं करावं. तर पिठलं मी कशा पद्धतीने केलं बघा, तुम्हाला दाखवते. तर हे बघा, जिरा, मोहरी, लसण टाकलं, कांदा टाकला, टमाटर टाकलं. त्यानंतर इकडे मी हे पिठलं आहे ना, म्हणजे पीठ आहे बेसन पीठ, तर हे बेसन पीठ पाण्यामध्ये मी मस्त मिक्स करून घेतलेलं आहे, थोडीशी हळद टाकून. तर आता याच्यामध्ये मी लाल तिखट टाकणार आहे, कारण मिरच्याचं बेसन नाही आवडत आम्हाला, लाल तिखट टाकणार आहे. तर अशा पद्धतीने मी पिठलं तयार केलं आहे. थोडीशी हळद टाकते, कारण त्याच्यामध्ये ऑलरेडी टाकलीच आहे, पण याच्यात पण टाकते. तर मयंकच्या शाळेला आज मी पिठलं देणार आहे, कारण भाजीला भाजीला काहीच नव्हतं, मग पर्याय नव्हते. थोडासा मसाला वगैरे आणि अशा पद्धतीने मी पिठलं तयार केलेलं आहे आज भरपूर दिवसातून. लास्ट टाईम कधी खाल्लं होतं मला नाही आठवत. तर आता नवीन नवीन काय काय व्हिडिओ व्हिडिओ पण होतेच आपले, आणि नवीन नवीन काय काय बनवता बी येते नाही का. त्याच्यामुळे म्हणलं चला तुम्हाला बी रेसिपी बघायला भेटते, आम आमचं बी काम होते आणि तुमचं बी काम होते नाही का. तर कोणाकोणाला माझ्या रेसिपी आवडतात पटापट सांगा चला. आणि हो चला, आता मी लई घाईमध्ये आहे, मयंकला एकदा शाळेत सोडून आल्यावर मग आपण बोलू निवांत. तर आता हे पिठलं तयार होणार, मग याचं टिफिन पॅक करायचं, अजून बारा वाजत आलेले आहे, तर उशीर झाला आहे, बोलू आपण नंतर. तर हॅलो फ्रेंड्स, welcome back. आली मी मयंकला शाळेत सोडून, शाळेत सोडायला गेली होती त्याला, आणि फी पण भरायची आहे मयंकची, तर लक्षातच नाही राहिलं. मग आता घरी आल्यावर लक्षात आलं ना, आजचा लास्ट डे आहे, आज तर भरावंच लागते. पैसे तर काढून आणून आणले होते मी, कमी आहेत पण तरी पण बघू आता, घेतले तर बरे आहे मॅडमनी, नाही तर लोक डोक्याला स्थान आहे बाबा. तर मी आता चालली आहे फी भरायला. आधी थोडं जेवण वगैरे करून घेते, फी भरून येते आणि परत मला बाहेर पण जायचं आहे, जमलं तर पार्लरला पण जायचं आहे, हे मेहंदी वगैरे लावायची आहे. तर शक्यतो मला यायला थोडा उशीरच होईल, आता कामं पण पडले आहेत, पण मग बाहेरचे बी कामं महत्त्वाचे, अशी धावपळ होते. तर असू द्या, बघू आपण व्हिडिओ कंटिन्यू करू आल्यानंतर. आता मला बाहेरचे कामं करणं खूप गरजेचं आहे. तर हे बघा, ही माझी पर्सनल डायरी.
तर याच्यात मी काय काय लिहित असते, पर्सनल आहे म्हटल्यावर काय सांगायचं नाही का. तर चला आता आवरते, निघते आणि मग बोलू आपण आल्यावर. तर हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड इव्हिनिंग. हां, तू तिकडंच राह. तर मी गेली मग अशी याच्या शाळेची फी वगैरे भरायची होती, मग लंबी लाईन होती कारण लास्ट तारीख होती. आणि मेन म्हणजे मग काही फी भरणं झालं नाही, मग मला दुसरीकडे काम होतं, पार्लरमध्ये पण जाणं झालं नाही माझं आज. तर दुसरीकडे पण काम होतं, मग तिकडं जाऊन आली आणि डायरेक्ट आता आली. अरे बापरे, आणि डायरेक्ट मग मयंकला घेऊन आली. माझा पार्सलवाला आला होता, पार्सल आणला. तर काय पार्सल आहे तुम्हाला दाखवते मी. थांबा जरा, लय दमली बाबा, सारखी धावपळ. काय आणलं
आम्हाला शाळेत गेलं.
आता? मयंकने काहीतरी आणलंय बाबा कुठं ना. तर मयंकच्या शाळेमध्ये चॉकलेट वगैरे पण घ्यायचे आहेत शाळेत वाटायला.
हे बघ, हे फ्लाईट कुठून ते कुठून जातं सांगू?
तर सर्वात अगोदर हे पार्सल बघू.
दिल्लीला, दिल्लीला जाईल.
मला नको सांगू रे बाबा, भीती वाटते मला. दिल्लीला नाही जायचं ना मला, मुंबईला नाही जायचं फ्लाईटमध्ये. फ्लाईट जाते उल उलटून, टेक ऑफ ते काय म्हणतात त्याला, क्रॅश होऊन जाते, क्रॅश.
मोदीजीला भेटून यायचं.
कैची आणतो का? कैची पार्सल फोडायचे. फुटलं फुटलं राहू दे, थांब थांब, असं मोबाईल धर तू. तर हे पार्सल हो
अय, हे लोकमतचा पेपर द्यायच्यासाठी आणले, नंबर बी आणलाय.
असं आहे का? तर फ्रेंड्स, हे आपलं पार्सल आलेलं आहे असलं.
वाव
तर हे काय आहे ते मी तुम्हाला नाही का, अरे हे कोणीकडे चाललं कॅमेरा, असं धर की. तर मयंकच्या चॅनलवर तुम्ही बघितलं असणार माझं एक पार्सल. तर त्याचं नाव काय, स्क्रबर असं काहीतरी नाव होतं. तर मला ते छोटं पाहिजे होतं. मी ऑलरेडी दोन मागवलेले आहेत, ते मयंकच्या चॅनलवर तुम्ही बघू शकता. तर मला छोटं पाहिजे होतं जेणेकरून ते व्यवस्थित यूज करता येईल वगैरे नाही का असं. तर त्यामुळे हे व्यवस्थित निघतं.
ए
ब्लॅक हेड्स वगैरे, व्हाईट हेड्स वगैरे, यांनी आपलं फेसवॉश असतो ना, ते फ्ले फेसवॉश याच्यावर टाकायचं, एकदा फेसवॉश चेहऱ्यावर लावायचं, एकदा याच्यावर टाकायचं थोडं, आणि मग असं असं रब करायचं.
वाव,
जेवढे पण ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स जे काही असतात ना निघून जातात.
दाखव
तर हे असं पार्सल आहे. आणि हे दुसरं पार्सल आहे बघा. तर हे पार्सल आहे ब याच्यामध्ये आहे ना, हे बघा, थांब, बटन आहे याला.
चप्पल.
हां, तर याच्यामधून आहे ना पाणी टाकायचं याच्यामध्ये, आणि मग हे लॉक करून फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि हे फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर याचा होतो बर्फ. मग हे बर्फ झाल्यावर वरचं झाकण उघडायचा असा, आणि मग इथं पूर्ण बर्फ तयार झालेला असतो. मग तो बर्फ चेहऱ्याला लावायचा.
इथं पण असतो, इथं असतो.
कारण आपण हां जेव्हा आपण बर्फ चेहऱ्याला लावतो ना तर म्हणजे चांगलं असतं चेहऱ्यासाठी, ते सुरकुत्या वगैरे येत नाही चेहऱ्यावर.
मम्मी चप्पल आहे का?
आणि हो, आणि बरेच चेहऱ्याला बर्फ लावण्याचे बेनिफिट बरेच आहेत. तुम्ही यूट्यूब चॅनलवर सर्च करून सुद्धा बघू शकता, दुसऱ्यांचे व्हिडिओ पण बघा की ब चेहऱ्यावर बर्फ लावल्याने काय होते वगैरे. तर बर्फ असते ना, तर ते आपण डायरेक्ट असं हातामध्ये धरून असं नाही हे करू शकत. एक तर ते हातालाही झोमतं ना, मग चेहऱ्यालाही झोमतं, असं होतं. त्याच्यामुळे हे आहे चांगला उपाय आहे, असं असं बर्फ लावायचं, थांबून थांबून लावता येतं याने. तर कसं आहे हे पार्सल, त्याचं झाकण दाखवणार आहे बाबा, त्यांना लक्षात येणार नाही, परत म्हणतील हे असलं कसलं पार्सल आहे. तर मग थांबा तुम्हाला दाखवते.
तर हे पूर्णपणे असं बर्फ बनवायचं पार्सल आहे. आणि हे आहे चेहऱ्याला ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स असतील ना तर व्यवस्थित क्लीन होते, एकदम व्यवस्थित घासता येतं असं आणि क्लीन राहतं.
चप्पल
मसाज पण करता येते बरं का यांनी चेहऱ्याला. तर हां, ज्यांना कोणाला लिंक पाहिजे असेल त्यांनी डी एम करू शकता इंस्टाग्रामवर, किंवा मग इकडे पण इकडे पण थांब धुवून ठेवा लागेल.
ठेवतो पाणी याच्यात. धुतो ना.
तर इकडे पण मला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, पॉसिबल झाल्यावर मी लिंक नक्की शेअर करेल. तर हे एकदम फक्त अडुसष्ट रुपयाला दोन पार्सल भेटलेले आहेत मला, बरं आहे नाही का. तर चला मग स्वतःकडे कधीतरी लक्ष द्यायला पाहिजे आपण, गबाळ्यावानी राहायचं काय अर्थ आहे, व्हिडिओ बनवतो थोडंसं चांगलं दिसायला पाहिजे नाही का. तर माझ्यामध्ये किती चेंजेस आला आहे काहीतरी तुम्हाला दिसत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. तर चला जाऊ द्या, महत्त्वाचं ते आपण नंतर बोलू. आता मी कामं वगैरे आवरते, कामं पडले आहेत माझे, बोलू थोड्या वेळाने. खोल लवकर, काय करतोय तू, खोल लवकर. पहा काय बाथरूममध्ये घुसला आणि मोठमोठ्याने गाणे म्हणत होता. काय करत होता काय माहिती, मला म्हणे तोंडात पाय धुत होतो. मला वाटलं हे पार्सलच घेऊन गेला थोबाड पुसायला घासायला. तर मी याच्यामध्ये हे जेव्हा यूज करेल तेव्हा तुम्हाला दाखवीलच, पण याच्यामध्ये पाणी भरून ठेवल्यावर बर्फ कसा बनतो ना ते पण दाखवेल तुम्हाला. तर चला बाबा, आवरायचं सोडून याचा मयंकचा व्हिडिओ एडिट करत बसली, याच्याही चॅनलवर बनवला आहे ना व्हिडिओ, टाकायचं आहे अजून, तर एडिट करत बसली, घे की.
आय कपडे दे.
तर बोलते बाबा थोड्या वेळाने. फ्रेंड्स घरी आली, चेंज वगैरे केलं आणि म्हणलं आता राडा काढावं, कारण दिवसभर मी आवरलं नाही, दिवसभर बाहेर होते. त्या झाडूवर उभा नको, इकडं होय साईडला, बॅड मॅनर्स. तर म्हणलं हा राडा काढा. तर हा बघा आता आवरायला सगळा पसारा काढलेला होता, भांडे बिंडे घासायला काढले होते आणि तिथलं ते सगळं काढलेलं आहे, कारण कालचे राहिलेले भांडे राहिलेत ना घासायचे. तर माझ्या मागं असली धावपळ येते, कधी कोणता फोन येईल आणि कधी कुठं जावं लागेल सांगताच येत नाही, असं एकटे असले की धावपळ होते. तर आता एक माझं मोठं पार्सल आलेलं आहे, कमसे कम महिना झाला मी ते मागवते, येतो कॅन्सल होते. ते लोक म्हणतात की आम्ही मोठा पार्सल डिलिव्हर करत नाही. मग आता त्यात आमची काय चुकी आहे, तुम्ही बघा ना तुमच्या गाडीची सोय. पण आता काय झालं, त्यांना मी फोन लावला, त्यांना म्हणलं तुम्ही कुठं असाल तिथलं लोकेशन द्या, मी कुठं येऊन ते पार्सल डिले रिसीव्ह करणार, पण मला ते पार्सल पाहिजे. तर आता ते काय पार्सल पार्सल आहे तुम्हाला सांगतेच मी, पण मग आता मला चेंज करून परत निघावं लागणार, असली धावपळ होते. आता हे सगळं पसारा असंच राहते, मग कोणीतरी असल्यावर फायदा होतो ना. <laughs> तर चला मग निघू आता आपण. फ्रेंड्स आलो आम्ही घरी. काय खरं नाही या पार्सलवाल्याचं, एवढं येड्यात काढतात. हे बघा आता हे लई मोठं पार्सल आहे का बरं, एवढंसं पार्सल आणि लय मोठं आहे, आम्ही आणू शकत नाही, लय मोठं आहे. महिना झाला मागवते, आता खरंच किती मोठं आहे बघते आता ओपन करून.
हे काय मी बी तर उचलू शकतो.
शप्पथ सांगते ना तुम्हाला, हे बघा नुसतं हलकं आहे एकदम आणि लय मोठं आहे, लय मोठं आहे, येड्यात काढत होते. बापरे एवढं डोक्याला ताण झाला. तिकडं लांब जाऊन त्या ऑफिसला जाऊन हा पार्सल आणलेला आहे. आता आता हा पार्सल मी ओपन करते, बघा तुम्ही, चला.
तर फ्रेंड्स, महिना झाला होता हा पार्सल मी मागवते, येत जातं आणि कॅन्सल करत जातात ते लोक, म्हणजे घरी आणूनच देत नव्हते. ते म्हणले ऑफिसला जा, ऑफिसला भेटेल तुम्हाला. आता मला ऑफिसचा ॲड्रेस तर काही माहीत नव्हता, नाही तर मी तेव्हाच आणला असता. तर या पार्सलची मला खूप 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 गरज होती, पण दरवेळेस यायचं आणि कॅन्सल व्हायचं. मग आता फायनली त्यांचा लोकेशन घेतला, ॲड्रेस घेतला, म्हणलं मला ॲड्रेस द्या, मी कुठेही येऊन पार्सल रिसीव्ह करेल, पण मला हा पार्सल पाहिजे म्हणजे पाहिजे. कारण जेव्हा हे मी दुकानामध्ये बघितलं ना तर एवढं महाग होतं, बापरे, एवढंसं पार्सल ते हजार रुपयाला होतं. तर हे आहे स्टीलचा स्टँड आणि सोबतच गिफ्टसुद्धा आलेला आहे मला त्याच्यासोबत. तर मला त्या गिफ्टची काही गरज नाही, पण या स्टँडची लई गरज होती बाबा. पण हे लोक काही आणूनच देत नव्हते. मग फायनली मी गेली आणि ते पार्सल आणलं. तर बघू शकता अशा पद्धतीने हे स्टँड आहे. मला फक्त
आहे बघा हा गिफ्ट, या गिफ्टसाठी महिनाभर वाट पाहावी लागली मला. काय मीशोवाले तुम्ही जरा चांगलं दे जा की आम्हाला काहीतरी.
एकच आहे.
गिफ्ट दिला आणि कार्ड दिला, आता काय क्रेडिट कार्ड दिला काय आम्हाला वापरायला?
आप्पाचा.
हा काय खरं नाही. आप्पाचा क्रेडिट कार्ड आहे, आप्पाचा घरातले बाहेरले लाड आहे, आप्पाकडे खायला नाही पण आप्पाला बादशाह आहे.
हम्म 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 हम्म
<laughs> मित्रांनो,
पाक कशी असते माझी मम्मी.
हा माझी मम्मी कशी हसते पा, हसू बी देऊ नका आम्हाला, रडतच राहायला लावा.
मला मला कधी हसू देशील?
हा तुला रड म्हणते मी नाही का.
मी रडतच नाही तसं.
तर हे बघा फायनली, जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, वो स्टँड आ गया आ गया फायनली. तर हा कुठं ठेवायला मागवला आहे हा तुम्हाला चांगलं माहिती आहे.
किचन.
हां तर विषय काय झाला, मला वाटलं लय मोठा असेल, इतका असेल असं वाटलं होता. तर जाऊ द्या, छोटा तर छोटा. किती तीनशे बावीस रुपयामध्ये महाग पडला का मला नक्की सांगा बरं का, मला बी काही कळत नाही. I think महागच पडला, पण भांड्याच्या दुकानापेक्षा स्वस्तच पडला, कारण भांड्याच्या दुकानामध्ये विचारलं तर हजार रुपयाला म्हणला होता, त्यामुळे बरं आहे. तर असू द्या, चला चलो फिर थोड्या वेळाने बोले. लय हाल बेहाल झालेत बाबा माझे, बेकार एकदम, म्हणजे मनका बिनका दुखायला लागले फार. राहू दे ना, राहू दे ना, काहून येड्यावानी करतो, राहू दे ना.
तिथं नको ठेवू,
हे फ्रीजवर ठेवलंय बघा, हे ते भेटलेलं. थांब ना मैया, इथं ठेव, इथं छान दिसतो फ्रीजवर.
तिथं नको ठेवू.
तर मी तिकडून आली, पार्सल वगैरे आणलं. अक्षरशः आज मी दिवसभर जेवलेली नाही, आत्ताशी जेवली. आता कपडे म्हणलं पडू द्या, उद्याच धुवा, पर्याय नाही. लय कंटाळा आला, लाईव्ह आली होती. तर अजून बी दिवा पेटतोय राव, दहा वाजले तरी बी बघा. त्या आणि इकडं फुल ठेवायला. तर तुम्हाला दाखवते, हे बघा मी जे पार्सल आणलंय ना ते असं लावलंय बघा. तर हे ते पार्सल आहे, म्हणजे छोटंसं स्टँड आहे.
तर त्या स्टँडवर स्टँडवर बरे झाले ना आता डबे बिबे ठेवायला. मला वाटलं हा डबा मावन, पण हा डबा मावला नाही. तिकडून आली आणि सगळे भांडे परत घासून काढले. इथं एक जाळी लटकवली होती माहिती का, ती जाळी पण घासून काढली. त्यानंतर हे तिखटा मिठाचे डबे, तेलाचे डबे, मिठाचे डबे, हे पिठाचा डबा सगळे घासून काढले.
एक ताण कमी झाला आता.
कशाचा ताण कमी झाला? ताण वाढत राहतो, कमी नसतो होत माझ्या मागं.
दोन ताण कमी झाले, इथलं एक साफ झालं, तिथलं एक साफ झालं.
हम्म. तर इथं कसं वाटतो स्टँड मला नक्कीच सांगा. त्यानंतर सगळं आवरून घेतलेलं आहे. तर हे त्या याच्यासोबत आलं स्टँडसोबत गिफ्ट. तर हा गिफ्ट मला लय आवडला, तुम्हाला आवडला का नक्की सांगा, लय भारी दिसतो. ही माझी डायरी. तर अशा पद्धतीने आमचं सगळं आवरलं. त्यानंतर मग आता झोपायची तयारी. आम्ही इकडं तोंड करून झोपत असतो, कारण तिकडं दक्षिण हां दक्षिण दिशा आहे, हां दक्षिण दिशा आहे, इकडून पूर्व आहे, इकडून ठीक आहे. <laughs> झोपा झोपा. तर आता आम्ही झोपतोय, झोपायची तयारी झाली. तर आम्हाला कूलरची आता गरज नाही, कारण आता फॅन लावलेला आहे आणि फॅन चालू आहे आता. आता मयंक शेठ असे टेन्शनमध्ये आलेत एकदम, काय झालं काय माहिती.
का
हां, मयंक शेठचा बड्डे आहे ना आता उद्या, त्याच्यामुळं.
उद्या नाही, पंधरा तारीख आहे उद्या.
तर चला मग आता इकडं दूध तापवायचं राहिलं आहे फक्त, बाकी मला झोप तर एवढी येऊन राहिली ना, आणि त्याला कारण बी असं आहे की झोप येण्याचं कारण एवढी थकली बापरे, मग एवढे पाय दुखते विचारू नका, उभ उभं राहून राहून.
पाय दुखतायत ना? माझा ह्यो पाय दुख माझा माझा ह्यो पाय दुखतोय म्हणून तुला विचारलं मी.
हो का? तू कुठं कष्टाला गेलता नांगर वडायला?
गेलो तू की अंगणवाडीला.
हा हुशार. हे इथं लटकवून ठेवलं चाकून ते ठेवायचं. अजून हे किचन ओट्याची स्टाईल घासून काढायची, कोणी म्हणणार का घासायची काही गरज नाही, एवढं वाटत नाही मला, क्लीनच आहे, पण मग तरी पण घासून काढू. तर हा असं धावपळ होते ना असं हे सगळं. तर एक विषय घ्यायचा होता, जे आहे ते स्पष्ट सांगते बघा. कसं आहे, आयुष्यात लाईफ पार्टनरचं असणं खूप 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 म्हणजे खूपच गरजेचं आहे. आता काही काही असतात की ते एकट्या राहतात, एकट्या मुलं सांभाळतात, असं करतात तसं करतात, हे म्हणायचं असतं. असं बोलल्यावर मग मिरच्या लागतात, खरं बोलल्यावर मिरच्याच लागत असतात. तर जे आहे ते मी सत्य परिस्थिती मांडत असते, आपलं फेक काही नसतं, जसं आतून आहे तसं बाहेरून, एकदम ओरिजिनल ट्रान्सपरंट. तर एकट्या एकट्या करून कोण एकटं नसतं, ठीक आहे. प्रत्येकाच्या लाईफमध्ये कोणाचा तरी सपोर्ट असतो, तसं माझ्या लाईफमध्ये कोणाचा नाही. आणि इथं आपले आपले नाही तर मानलेले किंवा परके दुसरे मित्र मैत्रीण कोणाकडून अपेक्षा ठेवायच्या, आपला तो आपलाच असतो, बरोबर ना. तर विषय काय, आता मला एवढी धावपळ करावं लागते, सगळ्या गोष्टीमध्ये मला लक्ष द्यावं लागतंय, सगळं मलाच बघावं लागतंय, मलाच करावं लागतंय. त्यामुळं मी माझ्या आयुष्याचा चांगलाच विचार केला की लग्न हा निर्णय परत एकदा घ्यावा. पण काय झालं, एकदा विश्वास तुटला ना माणसाचा, मग तो दुसरं कोणीही विश्वासाचा असेल तरी त्याही व्यक्तीवर विश्वास बसत नाही. आणि माझ्या बाबतीत तेच झालेलं आहे. भरपूर स्थळ आले, भरपूर म्हणजे मागण्या आल्या की ठीक आहे पुढचे पोरं पण चांगले असतील, I don't know, पण तरी माझा विश्वास बसेना, त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम होत आहे. पण एक ठरवलेलं आहे, आता फायनली सांगून देते, सगळे आतुरतेने तेच वाट पाहते, एक तर लग्न तरी कर किंवा लग्नाचा विषय कायमचा बंद तरी कर. तर लग्न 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 हाच विषय चाललेला आहे. त्याच्यामुळे एवढंच सांगणार की दिवाळीपर्यंत, येत्या दिवाळीपर्यंत, दिवाळी झाल्यानंतर कायमचं उरकवून टाकणार एक तर हा तर हा, नाही तर नाही. म्हणजे काय ते दिवाळीमध्ये तुम्हाला फिक्स निर्णय मी सांगून देणार, जर करायचंच असेल. पण मला असं वाटतं की नाही, लाईफ पार्टनर गरजेचा आहे, मग तो वाईट असो चांगला असो कसाही असो कसंही असो, पण असणं गरजेचं आहे, त्याची खूप गरज आहे. सगळा संसार एकटीने हँडल करायचा म्हणल्यावर वाटतं तेवढं सोपं नाही. कोणाचा तरी सपोर्ट असतो, पण तसं मला कोणाचाही सपोर्ट नाही, दुखलं सुकलं कोणीही बघायला नाही, त्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे. तर आता दिवाळीपर्यंत बघू काय होते. म्हणजे माझा विषय चाललेला आहे की दिवाळीपर्यंत कोणी काही कसाही कसं जसा भेटेल तसं जसं काहीतरी कॉम्प्रोमाइज काहीतरी ॲडजस्ट करून मी विषय हा क्लोज करून टाकणार आहे. म्हणजे दिवाळीनंतर शक्यतो, म्हणजे दिवाळीच्या अगोदर पण होऊ शकते, पण मग अजूनही बघायचं चाललं आहे की बघू आता काय होते काय नाही वगैरे, नाही का, तर समजून घ्या. तर आता मी असा विषय घेतलेला आहे की दिवाळीनंतर विषय हा स्टॉप होणार आहे, तोपर्यंत नाही सांगता येत. तर शक्यतो लवकर झाला तर चांगलीच गोष्ट आहे, कारण एकटं खूप वैताग कंटाळा आला आहे. बाकी काही नको, पण एक मानसिक आधार आणि ह्या अशा गोष्टींमध्ये सपोर्ट पाहिजे, नाही का. बाकी तिकडं कुठंही असलं तरी चालतंय, दुबई असू नाही तर तिकडे दिल्ली कलकत्ता असू.
डोळे पाय माझे.
काय झाले, काय झालं तुझ्या डोळ्याला?
झोप लागली मला.
झोप लागली का? झोप ना मग.
इथं कुठे झोपू? किचन वाट्यावर.
इथं कुठं किचन वाट्यावर झोपतो का? या बी एक नमुना, याचा बड्डे आहे, हा तर जरा जास्त डोक्यावर बसायला लागलाय बड्डे म्हणून. हम्म तर आता एक डावचा याचा बड्डे, हा एक डावचा याचा बड्डे होऊन जाऊ द्या, बॅनर बिनर बनवायचे लक्षातच नाही माझ्या.
मग बर्थडेचाच वेट करत होते एवढे दिवस.
तर चला मग, बॅनर नाही छापायचे रे मोठे मोठे, ये मोबाईलमध्ये बॅनर बनवायचे स्टिकर बड्डेचे.
बॅनर का बरं?
तर चला आता असा गेला आमचा आजचा फुल पूर्ण दिव दिवस.
दिवस का दिवस तेच की.
<laughs> मी कधी कधी बोबडी खाऊन बोलते, मलाच कळना. हा ना, बोलता बोलता अशी जीभ हे होते माझी.
हा, जीभ ला- दुखते.
अहो जीभ दुखते माई बोलून बोलून. ठेवा तुम्ही. आई पडली ना रे. तर मित्रांनो चला मग,
दुखत नाही लागलंय तुझ्या जिभेला.
व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
तू व्हिडिओ तू व्हिडिओ मध्ये फक्त बोबडी बोलत नको जाऊ.
मयंकच्या चॅनलवर सुद्धा शेअर करा. हां, मयंकच्या चॅनलवर सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. तर कसं वाटते तुम्हाला आमच्या व्हिडिओ आम्हाला नक्कीच सांगत जा. आलं तर चिन्ह तर मग फॉलो करत जा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मत्तला तोत्तला आणि झोपून ला. आम्ही बी झोपून लातो आता, तुम्ही झोपून ला. Good night, bye bye, take care, sweet dream.